नमस्कार. अभिवाचन आरतीचे या माझ्या चॅनेलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासमोर सौ विदुला जोगळेकर यांनी लिहिलेली एक रचना सादर करत आहे. शीर्षक आहे माझं मीपण. ऐकूया तर. कवयित्री आहे सौ विदुला जोगळेकर. माझं मीपण. तू दखल घ्यावीस असं खरंच माझ्यात काही नाही. तू दखल घ्यावीस असं खरंच माझ्यात काही नाही. पण मी माझ्यातच खुश आहे. पण मी माझ्यातच खुश आहे. माझ्या मना देत रहा तू ही मला ग्वाही. माझ्या मना देत रहा तू ही मला ग्वाही. माझी स्वप्न माझ्या विवंचना. माझी स्वप्न माझ्या विवंचना, माझीच असते सारी लढाई. माझी स्वप्न माझ्या विवंचना, माझीच असते सारी लढाई. माझ्यातल्या स्त्रीत्वाची परीक्षा घेण्या अधीर असतात दिशाही दाही. माझ्यातल्या स्त्रीत्वाची परीक्षा घेण्या अधीर असतात दिशाही दाही. उंबऱ्याबाहेरचं जग मला हल्ली मृगजळी वाटतच नाही. उंबऱ्याबाहेरचं जग मला हल्ली मृगजळी वाटतच नाही. रूढी परंपरेचे पैंजण घुंगरू बोथट पावलातून झंकारत राही. रूढी परंपरेचे पैंजण घुंगरू बोथट पावलातून झंकारत राही. कुठेशी पाझरतात कधी मातृत्वाच्या गायी. कुठेशी पाझरतात कधी मातृत्वाच्या गायी. दुधाच्या रतिबासाठी इथे विरजून जातात साई. दुधाच्या रतिबासाठी इथे विरजून जातात साई. तेव्हा पान्ह्यात दाटते माझ्या अंगा इथली आई. तेव्हा पान्ह्यात दाटते माझ्या अंगा इथली आई. जोजवते मीच मला, जोजवते मीच मला अन करते वादळ वाटेशी धिटाई. जोजवते मीच मला अन करते वादळ वाटेशी धिटाई. सुखदुःखाचे हिशोब मांडण्या, सुखदुःखाचे हिशोब मांडण्या, मी वापरते आताशी माझीच शाई. मी वापरते आताशी माझीच शाई. माझ्या कथा व्यथांना स्पर्श करण्याची ताकद, माझ्या कथा व्यथांना स्पर्श करण्याची ताकद तुझ्या शाईतच नाही, तुझ्या शाईतच नाही. माझ्या कथा व्यथांना स्पर्श करण्याची ताकद तुझ्या शाईतच नाही, तुझ्या शाईतच नाही.
तू दखल घ्यावीस असं खरंच माझ्यात काही नाही. तू दखल घ्यावीस असं खरंच माझ्यात काही नाही. धन्यवाद. कवयित्री आहेत सौ विदुला जोगळेकर.